Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात Satara चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथी दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी फलटणमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जय मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे लीगल ॲडव्होकेट श्री राहुल मदने तसेच पत्रकार दीपक मदने व Rishi Nalawade, human right foundation of इंडियाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री रणधीर भोसले तसेच ह्युमन राईट फाउंडेशन ऑफ इंडियाचे सातारा जिल्हा कमिटीचे अध्यक्ष श्री बबन राव मदने, Satara चोवीस तास न्यूजचे तालुका प्रमुख श्री राजेंद्र मदने व तसेच समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री लक्ष्मण जाधव, मेंबर समाजसेवक श्री व्यंकट मदने व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रत्येकाने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या कार्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या आजच्या पुण्यतिथीनिमित्त अ, उमाजी नाईक चौक फलटण येथे अ, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना आम्ही आम्ही धरणार, तुम्ही बोला. आद्य क्रांतीवीर यांना आज अ, इथं श्रद्धांजली वाहण्यासाठी चौकामध्ये आज एम आर चव्हाण साहेब नायब तहसीलदार, तसेच अ, दीपक मदने पत्रकार, नलवडे साहेब आणि अ, बो- रणधीर भोसले साहेब आणि अ, राजू मदने यांच्यातर्फे आज आम्ही इथं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना श्रद्धांजली वाहत आहे. आणि या ह्याच्यातून आजच्या या समाज ह्याच्यापासून समाजापासून आजच्या उमाजी नायकाच्या या कार्यापासून प्रेरणा घेऊन अ, सर्व समाजाला या पुण्यतिथीच्या शुभेच्छा देऊन त्यांच्याकडे.
आज अ, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची आज अ, पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त आज अ, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आज अ, आपण इथं उपस्थित आहोत. तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस या दिवशी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना इंग्रजांच्या कडून फाशीची शिक्षा देण्यात आली. त्यांनी जे बलिदान दिलं ते बलिदान कशासाठी दिलं आणि काय कारण होतं याची आज अजूनही समाजात म्हणावासे तेवढा लोकांच्या मध्ये माहिती नाही. तर आज या पुण्यतिथीनिमित्त मी आज समस्त फक्त समाजापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला या गोष्टीची जाणीव करून देणं गरजेचं आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे इंग्रजांच्या विरुद्ध लढा देणारे पहिले क्रांतीवीर होते, म्हणून त्यांच्या नावापुढे आज आद्य क्रांतीवीर हा शब्द वापरतो. परंतु आजही शासकीय जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा या ठिकाणी किंवा विद्यार्थ्यांना ज्या ठिकाणी इतिहासाचे धडे दिले जातात त्या ठिकाणी आद्य क्रांतीवीर हा शब्द राजे उमाजी नाईकांच्या ऐवजी इतर काही लोकांच्या पुढे वापरला जातो. याबद्दल समाज अजूनही अनभिज्ञ आहे, जागरूक नाही, हे मी या निमित्तानं जाहीर सांगू इच्छितो. ज्यावेळी ज्या इंग्रजांच्या विरुद्ध ज्यांनी ज्यांनी क्रांतिकारकांनी लढे दिले त्या क्रांतीचा लढा आद्य क्रांतीवीर उमाजी राजेंनी सुरू केला होता. परंतु या जाती व्यवस्थेमुळे आद्य क्रांतीवीर हा शब्द राजे उमाजी नाईकांच्या अगोदर लागणं हे त्यांना अतिशय अजूनही त्यांना एक हे होत नाही, म्हणजे सहन होत नाही. तर अशा आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा म्हणून त्यांनी त्यांच्या चोवीस कलमी कार्यक्रमात त्यांनी स्वतःला राजे म्हणून घोषित केलं होतं आणि एक या मातीतील, या भूमीतील व्यक्ती यांच्याच मालकीची ही जागा आहे, यांच्याच अस्तित्वाचा लढा स्वतःला द्यावा लागतोय याची जाणीव राजे उमाजी नाईकांनी करून दिली होती. राजे उमाजी नाईकांचा इतिहास आपल्या सर्वांना, समाजालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला माहीत होणं गरजेचं आहे. यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा. राजे क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांनी जी क्रांती केली ते स्वतःचं घर चालवण्यासाठी किंवा स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी केलेलं नव्हते. समस्त भारताला, हिंदुस्थानाला इंग्रजांपासून मुक्तता मिळावी आणि हा देश स्वातंत्र्य व्हावा ही त्यांची सुरुवातीची पहिली भूमिका होती. आणि केवळ या भूमिकेचा आदर करून आपण राजे उमाजी नाईक यांचं चरित्र देशासमोर पुढे आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत ही आपणास या आजच्या राजे उमाजी नाईक, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी आपणास जाहीर सांगू इच्छितो. एवढं बोलून माझं मी छोटंसं मनोगत संपवतो. जय मल्हार, जय भारत.
मी माजी नगरसेवक लक्ष्मण दशरथ जाधव. एकोणीसशे चौऱ्याहत्तर तो एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत मी नगरसेवक होतो. तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर साली रवींद्र नलवडे माझे मित्र आणि मी हा पुतळा तिथं न- बसवला. हा पुतळा संपूर्ण रामोशी समाजाला श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी पंचधातूचा म्हणून अनुदान दिलेला आहे आमच्या रामोशी समाजाला. त्याचे त्याचे आम्हाला गर्व आहे. आणि त्यातून पुढे आद्यक्रांतीवीर उमाजी नायकांनी देशासाठी आपला बलिदान दिलेला आहे दिला. त्यांनी गरिबाचे कल्याण करण्यासाठी ते सतत लढत राहिले आणि वीरमरण त्यांनी पत्करलं. त्यांना तीन फेब्रुवारी एकोणीसशे बत्तीस साली इंग्रजांनी अं, फाशी दिली खडकी येथे. आणि आपल्याला एक संदेश आहे ना, अठराशे बत्तीस अठराशे बत्तीस साली आपल्याला एक संदेश त्यांनी देऊन गेलेला आहे. संघर्ष करा, लढा आणि गरिबाची जोपासना करा, रक्षण करा आणि इथून पुढं आपला समाज शैक्षणिकदृष्ट्या सुधारला पाहिजे. उमाजी नायकांची कारकीर्द स- सगळ्यांच्या डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आ- आपली कारकीर्द कशी पुढे जाईल, आपला समाज कसा पुढे जाईल हे पाहिलं पाहिजे. एवढंच मी बोलतो आणि माझं हे संभाषण समाप्त. तुम्ही वकील साहेब बोला.
झालंय, बोललंय, झालंय.
झाले.
थांब लवकर. तुमच्यासाठी.